सगळी जे सकाळी बोललो मी हा विषय सगळे आले होते भरपूर लोक आले सकाळी सांगणार का आमच्या रायगडच्या बाबतीमध्ये मागणी होतीच की आमचे तीन आमदार तिथे आहेत तर आदरणीय देवेंद्रजींकडे एकनाथ शिंदे साहेबांनी मागणी केलेलीच होती की तिथे आम्हाला या ठिकाणी पालकमंत्रीपद मिळावं आणि काल पण मी पण स्वतः बोललो होतो की हे आमचे जुने माणसं आहेत गोगावलेजी त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं नाशिकमध्ये राष्ट्रवादीने ती मागणी केलेली आहे त्यामुळे वरचा निर्णय घेण्याकरता देवेंद्रजी देवासला असल्यावर गावसला असल्यामुळे निश्चितपणाने त्यांनी हा स्टे दिला असेल आल्यावर तोडगा निघेल शिंदे यांचे वीस आमदार उदय सामंत यांच्या सोबत आहेत सरकार होता असं संजय राऊत म्हणतात संजय राऊतच्या बोलण्याला मी काही महत्व देत नाही जे वीस आहे आता थे थे ते सांभाळा ते इकडे आले तर प्रॉब्लेम नको व्हायला ठाकरेंना संपवला आता शिंदेना संपवणार असं विजय वडुट्टीमार मार म्हणताय भाजपकडे रोपेला सोळा आमदार आहे ना